तुम्ही जर उलवेमध्ये येताय, रेंटनी घर शोधताय, तर तुम्हाला काय रेंट पडेल वन आर के पासून ते वन बी एच के, किती डिपॉझिट, किती ब्रोकरेज?
कसं आहे बघा, प्रोग्रेस करणं ना आपण चांगला एरिया लागतो, सराउंडिंग चांगला पाहिजे आपल्याला, की कोण आपला डिस्टर्ब नाही केला पाहिजे, आपला पूर्ण फोकस आपला बिझनेसवरती पाहिजे.
हां, तरी बघा ही झाली आहे.
हो.
हे ॲक्च्युली गॅलरीमध्ये का लावतात? दुसरे बर्ड्स म्हणजे कबूतर वगैरे आपल्या गॅलरीमध्ये उंदीर पण येतात, त्याच्यामुळं ही जाली लावली जाते.
उंदीर उंदीर पण मोस्टली जाळी लावतात पण.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ना आपण म्हणजे होम टूरचा ब्लॉगसाठी आपल्याला भरपूर जण विचारते, आत्ताच क्लिअर करतोय, अजून आपला ना पूर्णपणे सेटअप झालेला नाही.
हो.
तर हा ब्लॉग बघितला ना का आणखीन एक तुम्हाला ऑर्डरचा ब्लॉग बघायला भेटेल. म्हणजे उद्या बुधवार आहे, आज मंगळवार आहे, आज आम्ही व्हिडिओ शूट करतोय.
हो.
आजचा व्हिडिओ तुम्हाला बुधवारी बघायला भेटेल. बुधवारी आपल्याला ऑर्डर्स आहेत, तर बुधवारचा व्हिडिओ तुम्हाला गुरुवारी बघायला भेटेल. आणि गुरुवारी आम्ही होम टूरचा ब्लॉग शूट करणार आहोत, तो तुम्हाला शुक्रवारी बघायला भेटेल.
शूट करणं. हो.
आता हे आम्ही तुमच्यासोबत क्लिअर का करतो, नाहीतर तुम्हाला वाटेल काय हे अजूनपर्यंत दाखवत नाही दाखवत नाही.
म्हणजे हा हे करतात, काय बोलतात त्याला, स्प्रेड करत चालले, म्हणजे खेचत चालले, असं काही नाहीये.
हा,
तुम्हाला आम्ही जसं सांगितलं लास्ट व्हिडिओमध्ये की आपल्याला जाळी लावायची आहे, बाल्कनीमध्ये जाळी लावायची आपल्याला.
जाली लावायची आहे.
आणि हे जो सोफा आहे अजून पिकअप नाही झालेला आहे, त्याचा जो पसारा आहे, जो पॅकिंगचा, तो पूर्ण बाल्कनीमध्ये, तर तो आपण काहीच टाकू कचऱ्यामध्ये पण नाही टाकू शकत.
हा
तर जो पण ते पिकअप नाही होत तो पण तो कचरा तसंच राहणार आहे आपला.
हा तर बरोबर
तर आम्हाला कसं तुम्हाला दाखवताना एकदम आपलं क्लीन झाला ना की आम्हाला पण आवडेल मग दाखवायला.
बरोबर. आणि आत्ता सोफ्याची आठवण काढली स्नेहानी, तर काल आपण व्हिडिओ आपण शूट केला होता ना, तर त्याच्यावरती आला होता म्युझिक कॉपीराईट.
हो.
तर त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, ही जी सोफ्याची लिंक आहेत ना आपला जुना आणि नवीन, त्याच्यामध्ये ना शो करता नव्हती येत.
हो. हो.
तर मग नंतर एक तासामध्ये काय झाला, तो कॉपीराईट म्युझिक हटला आपल्या चॅनलवरनं. मग त्यानंतर आम्ही लिंक टाकली. पण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपल्या एक तासामध्ये ज्यांनी ज्यांनी आपली व्हिडिओ बघितली असणार त्याही आपल्याला कमेंट केलं का तुम्ही लिंक नाही दिली, आम्हाला लिंक हवी आहे, आम्हाला पण सोफा विकत घ्यायचा आहे ऑनलाईन, बरोबर ना, परचेस करायचा आहे.
व्हिडिओ बघितली असेल. हां. हां. हो. हो.
तर आम्ही नंतर त्यांना रिप्लाय दिला का आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, नाहीतर असं आपलं आता तुम्ही बघताय आम्हाला बरोबर यूट्यूबवरती, तर साईडला ना लाईकचं बटन असते ना, तिथे ना शॉपिंगचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा.
हो.
आजच्या व्हिडिओमध्ये पण आम्ही लिंक देतो दोन्ही पण सोफ्यांची.
आणि हे म्हणजे स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, नाही तुम्हाला वाटेल की आपण प्रमोट करतोय, आम्हाला याच्यातून काहीतरी फायदा, असा काहीच होणार नाही आहे.
हां हां हां
तुमची इच्छा आहे, तुम्हाला वाटत असेल की बाबा ताई आणि दादानी घेतला, आम्हाला पण घ्यायचं आहे, बजेट आपला एवढा आहे, तर तुम्ही घेऊ शकता. आणि क्वालिटी तर तुम्ही बघतायत बेस्ट आहे. आता यूज केल्यानंतर आपल्याला समजेल ड्युरेबिलिटी कशी आहे याची, की किती दिवस टिकणार म्हणून.
हां बरोबर बरोबर. हां बरोबर. आणि आता एक ताईने आणखीन एक कमेंट केली होती का तुम्ही जुन्या सोफ्याला जो सोफा कवर यूज करताय तो कुठून घेतलाय?
हो.
तर आम्ही रिप्ले पण दिला का तो ॲमेझॉनवरनं घेतले.
ॲमेझॉनवरून जर तुम्ही सर्च करताय ना स्ट्रेचेबल सोफा कव्हर, तर येईल आरामात हजार रुपयाला, थाउजंड रुपीजला.
एकदम बेस्ट होता, बेस्ट होता. दोन, एक ब्राऊन कलरचा होता आणि एक ब्ल्यू कलरचा होता.
पण ब्ल्यू कलरचा घ्या, कारण ब्राऊन कलरचा जे आपण घेतला मरून कलरचा तो काही एवढा चांगला निघाला नव्हता.
हम्म.
ब्ल्यूवाला एकदम बेस्ट होता. तर ब्ल्यू कलरमध्ये खूप सारे ऑप्शन आहे, ते तुम्ही बघा.
आता तुम्हाला आमच्याजवळ होता तो कसा भेटेल, तर त्याच्यासाठी पण आम्ही तुम्हाला लिंक देतो, शॉपिंग ऑप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्ही हे बघा, असंही हे नाही आम्ही तुम्हाला फोर्स करत, तर तुम्ही ना फ्लिपकार्टवरती जा बिंदास, हा सोफा तुम्हाला भेटेल, पण तोच प्रोडक्ट भेटेल का ते नाही माहिती आम्हाला, ते नाही आम्ही सांगू शकत.
ॲमेझॉनवरती पण मिळेल. हां, हो हो
म्हणून आम्ही लिंक का देतो, आम्ही जो परचेस केला आहे तोच तुम्हाला मिळावा म्हणून, जर तुम्ही इंटरेस्टेड असणार तर, बरोबर ना, तर नक्की एकदा चेकआउट करा.
हम्म. हो हां
तर आत्ता झालंय काय माहिती आहे का, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आता आपण नवीन घरामध्ये जसं शिफ्ट झालो आहे, तर खूप जण कमेंट करतात का तुमच्या घरामध्ये लाईट कमी आहे, लाईट कमी आहे का ना.
कमी हो
आम्ही कमेंट्स बघतो आणि रिप्लाय पण सर्वांना देतो, असं नाही का आम्ही इग्नोर करत कोणाला. तर सर्वांचे आम्ही कमेंट बघितल्या, सर्वांना आम्ही रिप्लाय पण दिलाय, तरी पण आपण व्हिडिओमध्ये पण सांगूया, तुम्ही जसं बोलताय कसं माहिती, माहिती आहे का, तुम्ही तुम्हाला आपल्या व्हिडिओ आवडतात ना, तर तुम्ही त्या आवडीने आमचे व्हिडिओ बघताय, बरोबर ना?
बघताय आणि तुम्हाला काही कमी वाटत तुम्हाला ते आहे की तुम्ही आम्हाला सांगू शकता, सजेस्ट करू शकताय, त्याच्यावरती आम्ही काम पण करतो.
हां
आता जर ताई खूप सारे कमेंट येतात, खूप सारे ताई दादा असे कमेंट करताय की लाईट खूप कमी आहे, तर आज आम्ही लाईटचा पण काम करून घेतो किचनमध्ये.
हां
आणि जर तुम्हाला हॉलमध्ये पण लाईटचा काही प्रॉब्लेम वाटत असेल तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्याला रिंग लाईट पण आहे, पण रिंग लाईटचा आम्ही यूज नाही करत आता.
हां रिंग लाईट पण पण आम्ही यूज नाही करत. हां,
तर लाईट कसं एकदम फिट झाली तर ते आपण कंटिन्यू यूज करू शकतो आपल्या व्हिडिओसाठी, तर ते एक चांगलं असतंय. तर आज आम्ही ट्यूबलाईट लावणार आहोत याला किचनला.
ट्यूबलाईट लावणार आहोत किचनमध्ये लावणार आहोत, जेणेकरून जे कोणी आपल्याला कमेंट करतात त्यांना लाईटचा इश्यू होता, तो आता तुम्हाला व्हिडिओ चांगला बघायला भेटेल.
लाईटचा इश्यू होतोय. हां हो
पण आजच्या दिवशी जसं आहे ना तसंच तुम्हाला भेट भेटेल, कारण ते संध्याकाळपर्यंत सर्व होईल.
हो बघायला होणार.
आणि दुसरं आता कसं लिची आणि मँगो, तर यांना आपण कसं फ्रीली ठेवण्याची सवय आहे. आपण ना नवीन सोफा घेणार तर सोफ्यावरती आपण त्यांना ठेवणार. पहिले कशी त्यांना सवय लावली होती सोफ्यावरती, तर ते सारखे सोफ्यावरती बसणार, पॉटी करणार सोफ्यावरती.
सवय होती सोफ्यावरती बसणार, काही ना काही करणार, पॉटी करणार. हो
मग त्याच्यामुळे कसं आपलं सोफा खराब होते आणि आपले कसं घरी चार माणसं येतात, मग त्यांना ते बघितल्यावर ते अरे हे काय, मग ते बरोबर नाही वाटत आपल्याला, चालतंय.
येतात. हो आपल्याला चालते, पण त्यांना कसं वाटतं, प्रत्येकाचा असं नाही की ते ॲनिमल लवर असणार किंवा त्यांना बर्ड आवडत असणार.
हां हां
आता आम्हाला तर खूप आवडतात, तर आम्ही त्यांना हे पण नाही करू शकत.
बरोबर.
आता त्यांना काही अक्कल पण नाही की कुठे शी करायची कुठे नाही करायची.
येस.
तर आपण काय करणार आहोत, त्यांच्यासाठी बॅल्कनीमध्ये पुन्हा हे लावून घेतो जाळी.
जेव्हा आपण होम टूर करणार तेव्हा तुम्हाला दाखवणार, पण सध्या ना आपण दोनच याच्यामध्ये, म्हणजे हॉलमध्ये एक लावणार आहोत जाली आणि एक बाल्कनीमध्ये.
आणि एक बेडरूममध्ये. हो बेडरूममध्ये <laughs> हॉल आणि बेडरूमची बॅल्कनीमध्ये आपण ग्रिल लावून घेणार.
त्याचा सॉरी बेडरूममध्ये, हॉल आणि बेडरूममध्ये हां
ग्रिल म्हणजे की नेट लावणार, की लिचू आणि मँगो फ्रीली उडू शकतात, जर बेडरूममध्ये आहेत तर तिथे खेळू शकतात.
नेट लावणार आहोत. आणि दिवसभर त्यांना तिथे आपण बाहेरच ठेवायचा.
हो, आणि त्यांना काहीतरी आपण असं काहीतरी सेटअप करूया मस्त,
आणि मोठी म्हणजे सेटअप करूया मस्तपैकी, आणि मस्त त्यांना एकदम फ्रीली एक जागा भेटेल.
फ्री खेळायला मिळेल. जसं आता घरात फ्री राहतात, इथे तिथे धावतात, तिथे खेळतील उलट फ्रीमध्ये. तर आम्हाला पण चांगलं वाटेल त्यांना खेळताना बघताना.
हा बरोबर.
तर आज आपण आता त्यांना कॉल करा, आपण बोलूया ते काम करून घेऊया आणि मग पुढे काय करायचं ते आपण विचार करूया.
हम्म. ओके, तर आता त्यांना कॉल करतो आणि किती टोटल खर्च जाळीचा येणार आहे ते पण तुम्हाला आम्ही शेवटला सांगतो.
आणि आपण रूम रेंट पण आज तुम्हाला शेवटला सांगणार व्हिडिओचे की आम्ही रूम रेंट किती दिलाय आणि देतोय आणि डिपॉझिट किती दिलाय. आणि उलवेमध्ये तुम्ही जर
हा, हे सर्व माहिती ना आपण सर्व काम आपलं करून घेऊया आणि मग डायरेक्टली आपण सांगूया ना.
हां हो हो चालेल.
तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा, हे दादा आलेत. ही जाली आपण अशीवाली जाली लावणार आहोत, ब्लॅकवाली. तर ही बघा, ही जाली आहे.
हो,
हे ॲक्च्युली गॅलरीमध्ये का लावतात, दुसरे बर्ड्स म्हणजे कबूतर वगैरे आपल्या गॅलरीमध्ये उंदीर पण येतात, त्याच्यामुळं ही जाली लावली जाते.
उंदीर उंदीर पण मोस्टली जाळी लावतात, पण आता आपण लिचू आणि मँगोसाठी लावणार आहोत की ते फ्रीली इथे उडू शकतात, एवढी स्पेस तर यूज पण होईल ना.
हा हा एकदम परफेक्ट लगाव. हा, ही जाली आहे ना आपल्याला आतमधून नाही लावायची, बाहेरून लावायची, म्हणून ते बाहेर काढतात. तुम्हाला एकदा दाखवतोय बघा, या इथे पण कशी जाली लावलेली आहे, अशी परफेक्ट लावायची जाली. बघा जाली लावली आणि लिचू आणि मँगोला पण काढले बघा आता.
एकदम खुश झाली लिचू.
लिचू मँगो बोलला,
लिचू मँगो लिचू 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 जा लिचू.
लिचू बोलतोय ना आता. तर मी सानूला सोडायला गेलो होतो ट्युशनला आणि घरातली जेवढी पण कामं होती ती सर्व झालेली आहेत आणि स्नेहा इथे पूजा करते.
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
फायनली आता घरातली सर्व कामं झालेली आहेत. म्हणजे आपल्याला जाली लावायची होती ते पण झालेलं आहे आणि लाईट लावायची होती किचनमध्ये ती पण लावून झालेली आहे ना.
हो हो.
आता थोडासा मला नाही वाटत तुम्हाला आता काय वाटते ते आम्हाला कमेंट करून सांगा.
तर आता तुम्ही या व्हिडिओचे कमेंट बॉक्समध्ये पण कमेंट करून सांगा की तुम्हाला याचा काय हा म्हणजे हॉलचा काय प्रॉब्लेम वाटतो का आता, कारण साडेसात वाजले, आता आम्ही शूट करतोय, तर तुम्ही दुपारचं तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, पण आता हे रात्रीचं आहे.
हॉलमधली लाईट कशी आहे? हा, आता पूजा वगैरे झालेली आहे.
हो
तर चला आता आपल्या टॉपिकवरती येऊ. सर्वात पहिले आपला आता जी कबुतरांची जाली लावली ना त्याला खर्च किती आला ते तुम्हाला मी सांगतो.
हां
तर टोटल ना तीन हजार रुपये खर्च आला. तर दोन खिडक्या होत्या हॉलमध्ये, आपल्या बेडरूमधली खिडकी ना भरपूर मोठी होती, तिथे जालीचं झाले आठशे ऐंशी रुपये आणि हॉलमध्ये होती ना तिथे कमी लागली जाली, तिथे लागले चारशे चारशे रुपये लागले. मग नंतर आपण लाइटिंग आणली, असं टोटल सर्व खर्च तीन हजार रुपये झाला.
हो, तर असं नाही की फक्त लिचू आणि मँगोसाठी, जर तुम्ही कुठे असं राहताय जिथे उंदीराचा प्रॉब्लेम आहे, कबूतर येऊन त्रास देत आहेत, तर तुम्ही लावू शकतात.
आत हां
खूप मी बघितलं की इथे खूप सारे बिल्डिंगमध्ये सगळ्यांनी लावलेली आपल्या इथे.
हो बरोबर.
तर आता आपण पण लावून घेतली आणि मस्त आता लिचू मँगो पण खेळतायत ना.
हां, आता सर्वात मेन टॉपिकवरती येऊया. जेव्हापासून आपण या रूममध्ये शिफ्ट झालोय, खूप जणांना असं वाटतं का आम्ही स्वतःचं घर घेतलंय का.
हो,
आम्ही किती वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं का आपण रेंटने हाऊस बघतोय, म्हणजे नवीन घर बघतोय. कितीतरी व्हिडिओ बनवले सुद्धा, तरी पण असा प्रश्न आहे. आणि खूप जणांचे फोन पण आले इन्क्वायरी करण्यासाठी, याई नक्कीच स्वतःचंच घर घर घेतलंय का रेंटने राहतात.
स्वतःच घेतलाय का? हो ना, आता किती ब्लॉग आपण बनवले, कमीत कमी मला वाटतं चार पाच सहा झाले असतील आपले असे ब्लॉग की आम्ही रूम शोधते ते पण रेंटनी.
<laughs> हा,
तर एक एक
आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये त्याही पण आपल्याला किती जणांनी तरी कमेंट्स केल्या का तुम्ही रूम, हां.
की दादा रेंट किती आहे, डिपॉझिट किती दिलाय, प्लीज आम्हाला सांगा, आम्हाला पण म्हणजे शिफ्ट करायचं आहे. तर आपण त्याचबद्दल आता बोलतोय.
तर आम्ही ज्या आता नवीन घरामध्ये शिफ्ट झालो, हा रेंटने आहे. आम्ही स्वतःचं घर अजूनपर्यंत घेतला नाही आणि जेव्हा पण घेणार ना तेव्हा डायरेक्टली आम्ही शो करणार का आम्ही स्वतःचं घर शोधतोय, असं तुम्हाला लपवून ठेवणार नाही.
हो, लगेच सांगणार. हो हो
तर चला, सर्वात पहिले आता खूप जण असे पण कमेंट केले होते, जर आम्ही उलवेमध्ये राहायला येतो, रेंटनी घर शोधतोय, तर काय तिथे डिपॉझिट असणार, काय रेंट असणार, ब्रोकरेज द्यायला लागणार की नाही, हे सर्व आम्हाला एक फुल व्हिडिओ बनवून सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सर्व आम्ही कव्हर करून सांगणार आहोत. तर सर्वात पहिले आपण, तुम्ही जर उलवेमध्ये येताय, रेंटनी घर शोधताय, तर तुम्हाला काय रेंट पडेल वन आर के पासून ते वन बी एच के, किती डिपॉझिट, किती ब्रोकरेज, किती तुम्हाला रेंट द्यायला लागेल, हे सर्व आपण सांगूया. तर सर्वात पहिले आपण वन आर केचा बोलूया. तर आजच्या डेटमध्ये जर तुम्ही उलवेमध्ये येताय, वन वन आर के शोधताय, तर बघा तुम्हाला रूम रेंट पडेल सात हजार रुपयापासून ते साडेआठ हजारपर्यंत आणि त्याचं डिपॉझिट असणार वीस हजारपासून ते पंचवीस हजारपर्यंत.
हो
जर तुम्ही रूम बघताय वन आर के तुम्हाला डन होतोय किती सात हजार, आठ हजार, साडेआठ हजार रुपये जर तुम्हाला म्हणजे वाटते का रूममध्ये आम्ही देऊ शकतो हा भाडा, तर एक लक्षात ठेवा, जो तुम्हाला एजंट दाखवणार आहे ब्रोकरेज त्याला द्यावाच लागेल. जर तुमचा भाडा फिक्स होत आहे साडेआठ हजार रुपये, तर साडेआठ हजार रुपये एक भाडा तुम्हाला त्याला द्यावा लागेल.
हो. आणि ओळखीचा वगैरे काय असेल तर ते आमचं तर अजून असं कधीच झाला नाही, तुमचं असेल तर कमी होऊ शकते असं मी
ओळख बिलक काही नसते. उलटा मी तुम्हाला हे एक्सपिरियन्स शेअर करेन, जर ओळखीचं असलं तर उलटा खराब तुम्हाला रूम दाखवतील.
रूम दाखवते आम्हाला. हो, तसा एक्सपिरियन्स झालेला आहे.
<laughs> तर झाला आता वन आर केचं सांगितलं, आता वन बी एच केचा तुम्हाला आम्ही सांगतो. तर वन बी एच के जर तुम्ही आजच्या डेटमध्ये उलवेमध्ये बघताय ना रेंटने, तर वन बी एच केचं जाणार अकरा हजार रुपयापासून ते सोळा हजारपर्यंत. आणि हां,
कुठे कुठे जास्त पण आहेत, आम्ही बघितले ते सतरा हजार पर्यंतचे रूम आम्ही बघितले.
तुम्ही एक एक्झाम्पल पकडा, अकरा हजार रुपयापासून नाही तर वीस हजारपर्यंत तुम्हाला रू वन बी एच के भेटेल.
ते हो, चांगले जसं तुम्ही सेक्टरमध्ये जाणार, जसं तुम्ही टावरमध्ये रूम बघणार तसं प्राइस वाढत जाणार मग.
हां, आणि त्याचं डिपॉझिट असणार पस्तीस हजार रुपयापासून ते सत्तर हजारपर्यंत.
आम्ही असे पण रूम बघितले जिथे आम्हाला रूम आवडली, सगळं झालं, पण आपल्याला डिपॉझिट जास्त सांगत होते म्हणून आम्हाला ती कॅन्सल करावी लागली आहे.
हा
असं झालेलं आहे. ते पण डायरेक्टली सत्तर हजार रुपये, सत्तर हजार रुपये कुठून डिपॉझिट? आपल्याला माहिती की आपल्याला रिटर्न मिळणार आहेत ते, तरी पण आपल्याला तेवढा अमाऊंट पाहिजे ना की आपण पटकन देऊन ते, ते पण रूमसाठी.
हा हा बरोबर.
तर आम्ही नको केलंय.
हम्म.
आणि आता काय झालंय ब्रोकरेजचा
अकरा ब्रोकरेजचा जर तुम्हाला म्हणजे रूम कुठे आवडते उलवेमध्ये, जर तुम्ही एक्झाम्पल पकडा,
पंधरा हजार रेंट आहे, तर तुम्हाला ब्रोकरेज पंधरा हजारच द्यावा लागेल फर्स्ट टायमिंगला.
द्यावं लागेल. हा फर्स्ट टायमिंगला.
जसं तुम्ही त्यांच्याकडून चाबी घेणार तेव्हा तुम्हाला त्यांना पेमेंट करावा लागेल.
हा
आणि आता आपण जिथे आलोय त्या रूमचा रेंट आहे ते आम्ही आता तुम्हाला सांगतोय. तुम्ही बघितलं असेल आम्ही खूप सारे रूम बघितले, आम्ही टावरमध्ये पण गेलो. आणि खरं सांगते, मी माझं मन बनवलेला की आपल्याला जर चांगली सोसायटीमध्ये राहायचं आहे, चांगली सिक्युरिटी हवी आहे, तर आपण चौदा ते पंधरा हजार रुपये पण देऊ मंथली, कारण आपला बिझनेस आहे मसाल्याचा.
हम्म. हा
आपण जर कुठे गाळा बघा घेतला त्याच्या ऑब्व्हियसली वीस पंधरा हजार रुपये आपल्याला महिन्याला द्यावा लागेल जर आपण ये सोडून रूम सोडून दिला तर.
तर हा आणि आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होता आपण वन आर के का चेंज करतोय, तर हाच कारण होता का वन आर के मध्ये जेव्हा आपण आपण मसाला बनवून आणतो तर सर्व हॉलमध्येच, आणि कोण जर आपल्या घरी येतोय तर त्याला सर्व पसारा दिसायचा, तर आम्हाला पण तिथे चांगलं नसं वाटत.
हॉलमध्ये असतात. आणि एकदम मोठा प्रॉब्लेम पाण्याचा पण भरपूर प्रॉब्लेम होता.
पाण्याचा प्रॉब्लेम होता. हा
आणि आम्ही हे पण ऑब्झर्व केलं आहे, जिथे जे वन आर के रूम असतात, फोर फ्लोअरची बिल्डिंग असते, तिथे नेहमी पाण्याचा, लिफ्टचा, सिक्युरिटीचा खूप प्रॉब्लेम होतो आहे. आणि आम्ही हे आमचा एक्सपिरियन्स आहे, तीन तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
हा
आम्ही आधी पण वन आर केमध्ये राहिलो आहे.
आता आपण ज्या वन आर के मध्ये राहत होतो, मागच्या रूम मध्ये राहत होतो, तो वन आर के रूम होता, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय काय होता बघा. पाण्याचा तर प्रॉब्लेम होताच, त्याच्यामुळं आपण ना म्हणजे बोलता ना ऑर्डर घेण्यामध्ये ना म्हणजे बोलता ना शोवर आपण ऑर्डर घेऊ नाही शकत असा होत होता तिथे.
हो हो सगळं इतका पाण्याचा प्रॉब्लेम की
कारण विचार करायला लागायचा जर आपण ऑर्डर घेतलं तर लाईट आपलं पाणी गेलं तर.
तुम्ही भाऊबीजचा ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल. दादा आलेले तेव्हा पाणीच नव्हतं, आपण बिसलेरी घेऊन ते करत नाही.
अरे ते तर सोडा, दिवाळीच्या दिवशी पाच दिवस पाणी नव्हता दिवाळीच्या दिवशी.
<laughs> पाच दिवस पाणी नव्हतं, बापरे, इतका वैताग यायचा,
आणि तिथे काय मला काही समजत नाही, जेव्हा सण असेल ना तेव्हाच पाणी जात होतं.
पाणी नव्हतं. हा, आणि नंतर मग सानूची चप्पल, अरे C C T V camera फक्त ते नावासाठी लावतात की वाटलं पाहिजे बाबा इतकी सिक्युरिटी चांगली आहे.
हा हम्म. वॉचमॅन दिवसभर झोपलेला असायचा कुठे पण.
झोपले हो ना. मग ते कसं आहे ना, आपण कुठ कुठलीही सोसायटीमध्ये राहतोय, खूप चांगलं आपल्या मेंटल हेल्थवरती डिपेंड करतोय. कारण आपण जिथे राहणार लोकांना बघणार, कसं आहे ना, आपला मेन काम असतंय बघा, आपण कामात दिवसभर बिझी, मग येता जाताना ते लोक बघणार, ते काहीतरी शेअर करणार, मग ते ना असं वाटते.
हम्म.
आम्ही ते एक्सपिरियन्स घेतलेला आहे. मग आम्हाला काय आहे, आपल्याला कसं आपलं काम आहे, आपलं कामशी काम, मतलबशी मतलब.
हा
मग ते को-, प्रत्येकाला असं आवडतं असं नाही, खूप लोकांना चांगला मिळून राहायला पण आवडतं.
बरोबर.
आम्हाला पण पहिले आवडायचं, पण आम्ही इतके बिझी आहोत की कोणाला हाय बाय पण नाही करू शकत आता बिल्डिंगमध्ये.
हा
तर या गोष्टी खूप मॅटर करतायत की तुम्ही कोणत्या बिल्डिंगमध्ये राहतायत, कसे राहतात. आता आपण ज्या रूम घेतली आहे सेवन फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि आपण
हा, आणि तुम्हाला आता आम्ही सांगितला होता का जर उलवेमध्ये तुम्ही रूम शोधताय वन बी एच के तर अकरा हजार रुपयापासून ते वीस हजारपर्यंत तुम्हाला रूम भेटेल. पण ते कसं आहे माहिती आहे का, बिल्डिंगचे फ्लोअरवरती असते, ती किती फ्लोअरची आहे तसा भाडा असतोय.
हो हो
जर तुम्ही चार मालेची बिल्डिंगमध्ये जाताय ना तर तुम्हाला स्टार्टिंग ना दहा हजार रुपये रेंट भेटेल.
पण हे आपला हे आहे.
हां.
आता मी तुम्हाला सांगते, एक एजंट आहे, त्यांनी आपल्याला ना इथेच दाखवलेला सेक्टर सतराला आणि त्याच्यात ना वन बी एच के दाखवलेला, चार फ्लोअरचीच बिल्डिंग होती.
हां हां. वन बी एच
एवढीशी लिफ्ट होती, एवढंसं किचन होतं की दोन माणसं उभे राहिले तर संपला किचन. त्याचे पण बारा हजार रुपये सांगितले, एक रुपयाही कमी नाही होणार.
बारा हजार रुपये सांगितलेलं, बरोबर.
आणि आम्ही चांगले चांगले लोकेशनवरती पण बघितलं, बारा हजार रुपये सांगितले. तर फक्त आणि फक्त एजंटवरती असते तो तुम्हाला कसं रूम दाखवतोय.
हम्म. एजंटवरती, हा, बरोबर.
समोरच्या माणसाला बघून लूट लूटपाट. मी तेच विचार केला, एवढूसा किचनचा बारा हजार देण्यापेक्षा आपण अजून रूम बघूया.
हा.
म्हणून आम्ही एवढा टाइम घेतला. म्हणून तुम्हाला कधी रूम चेंज करायचा तर आधी पंधरा दिवस अगोदरपासून रूम शोधा, जेणेकरून तुम्हाला बेस्ट शोधता येईल.
हा.
आम्ही खूप रूम बघितला आणि एक अजून प्रॉब्लेम झाला आम्ही फेस केला की आम्ही विचार करत होतो का आपण चांगल्याच बिल्डिंगमध्ये टावरमध्ये घेऊ, तेरा चौदा माजलीची असते, आपण मस्त आपलं काम करू आणि तिथून आपण ना कसं आहे बघा प्रोग्रेस करायला ना आपण चांगला एरिया लागतो, सराउंडिंग चांगला पाहिजे आपल्याला, की कोण आपल्याला डिस्टर्ब नाही केला पाहिजे.
हो, बरोबर. हा.
तर आम्ही याच्यासाठी आम्ही खूप चांगले चांगले बिल्डिंगमध्ये म्हणजे टावरमध्ये उलवेमध्ये बघितलं, सेक्टर पाचला बघितला, नऊला बघितला.
हम्म.
पण काय प्रॉब्लेम झाला की तुम्ही बिझनेसमॅनला आम्ही घर नाही देत.
म्हणजे तिथले ओनरचा, म्हणजे ते आपल्याला एजंट असे सांगायचे का ओनरचं म्हणणं असं आहे का त्यांनी कुठेतरी सर्व्हिस केलेला पाहिजे, कुठेतरी जॉब, म्हणजे पेमेंट स्लिप, हा, जेव्हा त्याची पेमेंट स्लिप बघणार तेव्हाच त्याला रेंटनी देणार.
म्हणजे सॅलरीड पर्सन पाहिजे, सॅलरीड म्हणजे
जर बिझनेसवाला असणार तर त्याला रूम नाही देणार, असे तिथले रूल आहेत.
देणार, हो नाही देणार. तर असं कितीतरी रूममध्ये झाला आणि मी घरी येऊन मला इतकं वाईट वाटायचं की अरे बाबा आपण आपण रेंट देणार मंथली तरी आपल्याला रूम नाही देत.
हा. हम्म.
ॲक्च्युली कसं असतं ना, आपण कधीतरी कोणत्या तरी रूममध्ये एंटर करताना ते वाईब्स येतात की वाव काय छान आहे, आपण राहणार इथे, खूप छान वाटेल.
हा.
प्रत्येक रूममध्ये नाही येत, हे माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे.
हा.
तर जिथे नव्हतं येत आपण नको बोलायचे डायरेक्टली, नाही आम्हाला नको.
हा.
म्हणजे आता कसं आहे बघा, आम्ही या रूममध्ये पण जसं आलो आणि आम्ही किचन बघितला, यांनी आणि सानूनी पहिले याच्यातच बोललं आपण हे फिक्स करूया, कारण इथले बॅल्कनी खूप मोठा आहे आणि वॉचमॅन खूप छान आहे, पुणे युनिफॉर्ममध्ये आहेत, ट्वेंटी फोर आवर्स ते अलर्ट आहेत, कोण येतोय कोण जातोय.
हम्म. कारण इथली जी बॅल्कनी खूप मोठी आहे, किचन खूप मोठं आहे. हा.
कोण जरी आपल्या आपण ऑनलाईन जरी काही मागवलं ते वरती विचार म्हणजे कॉल करणार की मला बोलू द्या, तुम्ही त्यांच्याकडेच चालले का.
हा.
तर या गोष्टी खूप मॅटर करतायत.
आता आपल्या कितीतरी अशा गोष्टी आहेत का ऑनलाईन आपण मागवत होतो तेव्हा ते म्हणजे कन्फर्म करतात का हा तुमच्या जवळच आलाय का, तुम्हीच ऑर्डर केलाय का?
हां करतात. हो, एक टाइम लिमिट आहे, दहाच्या नंतर जर आले तर ते आपल्याला कॉल करून विचारणार. आणि जर तुम्ही टावरमध्ये जाताय तर पुन्हा स्क्रीनवरती तुम्हाला ते सगळे फॅसिलिटी मिळतात, ॲम्युनिटीज खूप सारे असतात.
हम्म. हा, बरोबर.
तर आम्ही मग हे केला की जाऊ दे टावरमध्ये नाही मिळत तर आपण बेस्ट शोधूया. तर बघा बारा हजारचेच रेटमध्ये आम्ही आता शोधला. नाही तर तुम्ही चार फ्लोअरवरती पण गेले तर बारा हजार रुपये सांगून देतील तुम्हाला, सा सेवन फ्लोअरची.
आणि ही बिल्डिंग आहे सात मालेची.
आणि इथला आम्हाला सगळं म्हणजे एरिया आवडली.
हा.
आणि आम्ही आता सेक्टर रिव्हील नाही करणार.
म्हणजे कोणाचंच झंझट नाही, कोणाचंच झंझट नाही, म्हणजे कोण काय विचारणार नाही, म्हणजे एकदम म्हणजे बोलतात ना शांत एरिया आहे आणि आम्हाला असंच पाहिजे.
शांत आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात आहे, कोणाला कोणाचा गॉसिप नाही करायचं की हे काय करतायत ते काय करतायत.
हम्म.
कोण विचारलं नाही की तुम्ही कुठून आले, कुठून आलेत, कुठे राहणार, कोण कोण फॅमिलीमध्ये, तुमची फॅमिली कुठे आहे.
हा.
खूप लोक असं करतात. आत्ताच आम्ही रूम बघायला गेलो ना की बाजूवाले यायचे, तुम्ही काय करताय, काम काय करताय, तुमच्या घरातले कुठे आहेत?
हो बरोबर.
बापरे, आम्हाला वाटायचं आलो नाही तर लगेच एवढं सगळे क्वेश्चन करतात, आल्यावरती काय करतील.
हा.
तर तुम्ही रूम बघताना तुम्हाला जसं तुम्हाला मेंटल हेल्थसाठी पाहिजे रूम तसंच घ्या.
हम्म. घ्या. आणि आणि रूम शोधता वेळी ना तुमच्या जवळ जवळजवळ पंधरा ते वीस दिवस तरी काढा, का त्या पिरियडमध्ये तुम्ही म्हणजे तुमचा जो टायमिंग येईल रूम सोडायचा तेव्हा तुम्हाला एक चांगला रूम त्या टाइममध्ये तुम्ही शोधू शकता.
आम्ही स्वतः तसं करतोय. हो. हो, कारण एजंट लोक आहे ना असे असे रूम तुम्हाला दाखवणार ना आणि कधी नाही सांगणार की लिकेज आहे.
एजंट हा ते पण सांगायचं राहिलं. हा.
आपण बघून आपल्याला ते हे करायला लागते की इथे लिकेजचा प्रॉब्लेम आहे तर नको त्या टाइम तर हे लोक काय नाही आम्ही काम करून देणार आणि काम करून देणारच नाही.
हा.
ते वर्ष निघून जाणार तुमचं, दोन वर्ष जाणार.
हा.
एक्सपिरियन्स आहे आमचा हे.
आणखीन एक्सपिरियन्स हा पण झाला आपल्याला ह्या एक महिन्यामध्ये रूम शोधता शोधता. तुम्हाला रूम डन झाला ना का तुम म्हणजे आपल्या कसं आपण बघितलं, आम्ही असं कितीतरी रूम बघितलं, आम्ही बोललो का दादा मस्त आहे रूम, फिक्स करूया, तुम्ही लगेच बोला तुमचं डिपॉझिटचं पैसे देणार.
रूम बघितला, आम्हाला आवडला, फिक्स करूया,
मग ते काय सांगणार माहिती आहे का, कधी रूम हे करायचं आहे, आम्ही काय बोलायचो दोन तारखेला आम्ही शिफ्ट करणार, म्हणजे आपल्याजवळ किती पंधरा दिवस आहेत अजून.
क्लिअर करतो आम्ही. हा, हम्म.
मग ते काय सांगणार, हां ठीक आहे ओनरला बोलतो आणि सांगतो.
दोन दिवसाचा सांगतो.
मग हे काय करणार माहिती आहे का, तुम्हाला दोन दिवसात सांगणार नाही.
अजून
हे लोक काय बोलणार का ओनरशी कॉन्टॅक्ट नाही होत, कारण त्यांना माहिती आहे ना तुम्हाला अजून पंधरा दिवस आहेत तुमच्या जवळ. तोपर्यंत काय करणार माहिती आहे का, दुसरा कस्टमर बघणार.
चांगला बघणार.
तुमची डील बारा हजार रुपयेमध्ये झाली ना तर हे काय करणार माहिती आहे का, अजून कोणतरी चौदा हजार, पंधरा हजार, सोळा हजार मध्ये भेटेल, कारण ते आपल्यालाच पैसे भेटतील ना, असं आहे, असं यांची नाटकं असतात.
चौदा हजार, पंधरा हजार असं एक झालं पण आमच्यासोबत. आपल्यासोबत झालं पण आम्हाला फिक्स केलं चौदा हजार.
हम्म.
खूप छान एकदम टावर होती, खूप नाव आहे त्या बिल्डिंगचा, टावरचा.
हम्म.
मग त्याच्यात काय केलं की आम्ही बोललो ठीक आहे आम्ही सांगतोय, आम्ही बोललो का आम्ही सांगतोय, कारण तेव्हा आम्ही ठरवलं नव्हतं की आपण चौदा हजार रुपये देऊ शकतो.
हम्म. बरोबर आहे. हा.
नंतर आम्ही विचार केला ठीक आहे देऊया, आपला आता मसाल्याचा वगैरे एवढा आहे, आपल्याला तसं पण एक रूम लागते, देऊया. जसं आम्ही बोललो की आम्हाला आवडली तुम्ही फिक्स करा, तर काय बोलले समोरच्या माणसाला सतरा हजार मध्ये दिला.
सतरा हजार, सतरा हजार मध्ये दिला पण.
अरे आमचं डोकं एवढा हे झाला,
पण नंतर आम्हाला हे पण समजलं की तिथे बिझनेसवाल्यांना देत नाही, त्यांचं ते त्यांचा रूलच आहे, ते पेमेंट स्लिप असली म्हणजे कुठेतरी सर्व्हिसमध्ये असणार आणि पेमेंट स्लिप असणार तरच ते लोक देतात, असं आहे.
तिथेच करून देणार. बघा खूप मोठा बिझनेस. हो देतात हो, कारण ते सोसायटी प्लस ते अ, जे मेंबर्स असतात सोसायटीचे त्यांना थोडासा प्रॉब्लेम होतोय, दुसरा काय नाही.
हम्म.
पण आता एवढंच की रूम बघताना तुम्हाला आता बघा बारा हजार रुपये रेंट आहे, खूप लोकांना असं किती महाग आहे, तर आम्ही तीन हजार रुपयामध्ये पण वन बी एच केमध्ये उलवेमध्ये राहिलो आहे, सेक्टर पाचमध्ये तो पण.
हा. वन बी एच के हा साडेतीन तीन हजार.
आणि आता जर गेलो तर चौदा हजारचं खाली मिळणार नाही.
हा. त्याच सेक्टरमध्ये. हा.
हो, आणि सेक्टर पाचमध्ये पण आपण बारा हजारला एक बघितलेली, पण ती रूम एकदमच आम्हाला आवडली नव्हती.
सेक्टर पाच हा बघितलेली.
तर म्हणून आम्ही आता जिथे सेक्टरमध्ये आलो आहे छान आहे रूम, आम्हाला आवडली म्हणून आम्ही फिक्स करून टाकला.
तर फायनली तुमच्या क्वेश्चनचे आम्ही उत्तर दिलेले आहेत. जर तुम्ही वन आर के उलवेमध्ये आजच्या डेटमध्ये शोधताय तर सात हजार रुपयापासून ते साडेआठ हजार रुपये रेंट असणार, डि डिपॉझिट असणार वीस हजार रुपयापासून ते पंचवीस हजार रुपये एक ब्रोकरेज द्यावं लागेल जेव्हा तुमचा रूम डन होईल. वन बी एच केची वन बी एच केचा रेंट असणार अकरा हजार रुपयापासून ते वीस हजार, डिपॉझिट असणार पस्तीस हजार रुपयापासून ते पन्नास हजार रुपये एक ब्रोकरेज द्यायला लागेल जेवढा तुमचा डन होईल रूमाच रूमचा रेंट.
हो,
ओके, तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.